उल्हासनगर महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटी व तक्षशिला विद्यालय येथे माजी मुख्याध्यापिका सुनंदा गाडगे यांच्या स्मरणार्थ पाणपोईचे उद्घाटन त्यांचे पती अनिल गाडगे यांच्या हस्ते करण्यात आले असून तक्षशिला विद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्यांच्या थंड कूलरचे जल उपलब्ध झाल्याने पाणी पिऊन आनंदमय झाले. तसेच त्यांनी कूलर दाते यांचे आभार मानले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष भदंत डॉक्टर एन. आनंद महाथेरो, उपाध्यक्ष आयु. डी. बी. इंगळे, खजिनदार आयु. व्ही. टी. वानखेडे, कूलर दानदाते अमित सुनंदा अनिल गाडगे, कूलरचे उद्घाटक अनिल सदाशिव गाडगे, इंग्रजी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ. अस्मिता राजेंद्र भालेराव मॅडम, मराठी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ. भारती देवरे मॅडम, ग्रंथपाल आयु. आखरीखत सवाखंडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम.
त्याचा पाणीचा जे प्रॉब्लेम जे आहे बऱ्याच वर्षापासून होता. इथे आपल्याला हे शुद्ध पाणीसाठी आपल्या शाळेचे एक मुख्याध्यापिका सुनंदा गाडगे यांच्या मार्फत, त्यांच्या कुटुंबाच्या मार्फत, त्यांचे पती अमृत गाडगे यांच्या सौजन्याने आज फार मोठा ते वॉटर कूलर उपलब्ध करून दिले आपल्या मुलांना. ते फार मोठा प्रश्न सुटला आणि आम्ही फार आनंदित आहोत, कारण हे पाणी देण्याच्या पुण्य कार्य आम्ही 50 वर्षापासून इथे आपल्या निवासस्थानमध्ये मुलांना देत होतो. आता भरपूर पाण्याचे आता उपलब्धता तक्षशिला विद्यालयामध्ये केलेले आहे. हे फार पुण्याचे काम केले म्हणून त्या गाडगे परिवारांना मी धन्यवाद देतो.
गेला काय सांगणार?
पाणी हे मुलांना फार आवश्यक असते. शाळेमध्ये आल्यानंतर जे शाळेचे ट्रेझरर आहेत वानखडे, त्यांनी माझ्यापुढे ही समस्या मांडली होती की मुलांना गरमीमध्ये थंड पाण्याची सोय पाहिजे होती, तर मी ती फक्त उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ते ट्रेझरर मी यांचं सहभागी आभारी आहे आणि मी नेहमीच शाळेकरता धम्मदान करत असतो.
म्हणजे इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटी संचलित तक्षशिला विद्यालय प्रायमरी इंग्लिश मीडियम या विभागात आज रोजी थंड पाण्याचे कूलर बसवण्यात आले आणि यासाठी आमचे दानदाते श्री अमित अनिल सुनंदा घाडगे यांचे मी खूप खूप आभार मानते. थंड पाणी मुलांसाठी खूप आवश्यक होतं आणि आमचे खूप वर्षाचं स्वप्न होतं की आमच्याकडे पण कूलर असावा आणि साहेबांच्या ह्याच्यामुळे, सहकार्यामुळे आम्हाला आज खूप प्राप्त झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद साहेब. Thank you.